नमस्कार मित्रांनो, Crown Research Academy आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत, काल जे आपण लेवल दिल्या होत्या त्या लेवलवरती कशा प्रकारे मार्केट हे काम केलं आहे ते आज आपण बघणार आहोत आणि उद्या मार्केटमध्ये काय होणार आहे हे बी पाहणार आहोत. स्क्रीन दिसते का सर्वांना? काल आपण क्लिअर कट 950च्या वर बाईंग सांगितलं होतं, 25,950च्या वर, सॉरी 26,070च्या वरती आपण बाईंग सांगितलं होतं. त्यांना टॉप लॉस दिलं तर आपण 26,950चा. तर आपण आता पाहणार आहोत की आज मार्केटनं आपल्या लेवल कशा प्रकारे पिन पॉईंट त्या लेवलवरती मार्केट टच केलेलं आहे. आपलं पहिलं टार्गेट 150चं होतं, तेही कंप्लीट झालं. सेकंड टार्गेट आपलं 250चं होतं, 26,250चं. एक्झॅक्ट पिन पॉईंट त्या लेवलला टच केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्या लेवल अशा प्रकारे काम करते. आपण उद्या मार्केटमध्ये, उद्या शेअर मार्केटमध्ये आपल्या बाजारमध्ये Nifty आणि Bank Nifty ची काय चाल असणार आहे हे बघणार आहोत. तर पाहू आपण. हा 26,070 सध्या आता आपल्याला 26,070 हा सपोर्टचं काम करणार आहे, स्ट्रॉंग सपोर्ट बनलेला आहे. मार्केटमध्ये बाय ऑन डीप सध्याची सिच्युएशन चालू आहे Niftyमध्ये. तर समजा मार्केट गॅप डाऊन झालं तर क्लिअर कट आपण 26,150च्या अबाव बाईंग करायचं आहे. टॉप लॉस आपण 26,070चा ठेवला तरी चालेल. सेलिंग जर मार्केटमध्ये फॉल येणार असेल, म्हणजे डाऊनफॉल येणार असेल तर तो फक्त 25,950च्या खालीच तो डाऊनफॉल येऊ शकतो. तर आपण उद्या मार्केटमध्ये आपल्याला कसे काम करायचं आहे, मार्केट आजचं क्लोजिंग आहे 26,239. आपण हे सर्व लेवल जे आहेत ते Nifty फ्युचरवरती पाहत आहोत. तरी आपण काय करायचं आहे, उद्या मार्केटमध्ये 26,250 च्या वरती मार्केट अर्धा तास जर सस्टेन राहिलं तरी बाईंग करू शकतात 26,250च्या वरती. समजा गॅप डाऊन झालं तर तुम्ही 26,150ला बाईंग करा, त्याचा टॉप लॉस तुम्ही 26,070चा ठेवू शकता. त्याचं पहिलं टार्गेट असणार, जर आपण समजा बाईंग केलं मार्केटमध्ये 26,250च्या वरती तर आपलं पहिलं टार्गेट असणार 26,370, दुसरं टार्गेट असणार 26,470 आणि लास्ट 26,530 इथपर्यंत मार्केट जाऊ शकतं. Only thing for buying. जोपर्यंत मार्केट 26,070च्या वरती आहे तोपर्यंत बाईंग करू शकता. आणि जर तुम्हाला सेलसाठीच करायचं असेल तर 25,950, सॉरी 25,970च्या खाली सेलिंग करू शकता. असंच अशा प्रकारे Niftyमध्ये आपल्याला Nifty फ्युचरमध्ये काम करायचं आहे. ऑप्शनमध्ये कोण असेल करणार तर त्यांनी आपापल्या आणि स्वतःच्या स्वतः कोणत्या स्ट्राईक प्राईजवरती बाईंग करायचं ते स्वतः करू शकता. आता बँक Niftyमध्ये पाहू. बँक Niftyमध्ये आपण काल 59,150च्या वरती बाईंग सांगितलं होतं, त्यातलं आपलं पहिलं टार्गेट अचीव झालेलं आहे आज 59,450. तर बँक Niftyमध्ये सुद्धा आपण आपलं सेकंड आणि थर्ड टार्गेट अचीव झालेलं नाही. ठीक आहे, आज नाही झालं उद्या होऊ शकतं. हा सपोर्ट झोन आहे 59,150च्या वरती जोपर्यंत मार्केट आहे तोपर्यंत only thing for buying. Selling करायचं असेल तर 58,950च्या खाली. त्यामध्ये आपलं पहिलं टार्गेट असणार आहे उद्या 59,750चं, सेकंड असणार 59,950 आणि थर्ड टार्गेट असणार 60,150. 60,150पर्यंत उद्या तुम्हाला बघायला मिळू शकतं. समजा सकाळचं जर गॅपअप झालं तर प्रॉफिट बुकिंग करायचं, आपल्या लेवलवरती आल्यानंतरच बाईंग करायचं, सेलिंग करायचं, आपापल्या फायनान्सरची ॲडवायझर घेऊन.
अशा प्रकारे मार्केटमध्ये उद्या मार्केटमध्ये Nifty Bank Nifty चाल असू शकते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक करा आणि शेअर्स करा जास्तीत जास्त लोकांना, की जेणेकरून आपले लेवल त्यांना बघून ते काम करू शकते मार्केटमध्ये. Thank you.